ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना येथे क्षेत्रीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. ही योजना सन 2020-21 पासून सोलापूर जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलेली आहे. ह्या योजनेमध्ये आजपर्यंत 1010 उद्योग यशस्वीपणे चालू झालेले आहेत. ह्या उद्योगामध्ये फूड प्रोसेसिंग म्हणजे खाद्य, अन्न आणि खाद्य जे काय खाद्यवस्तू आहेत त्याची प्रक्रिया करून त्याची विक्री करण्यासाठीचा हा उद्योग आहे. ह्या योजनेमध्ये जास्तीत जास्त आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये बेदाणा शेड, परत भाकरी, पापड, लोणचे, परत शेंगा चटणी असे उद्योगांचे ज्या काय घरगुती महिला लहान लहान छोटे छोटे उद्योग करतात त्यांना ह्या उद्योगामध्ये समाविष्ट केलेला आहे जास्तीच प्रमाणात. काही मोठे पण उद्योग आहेत. पहिल्यांदा मी तुम्हाला एक एक सांगतो की जी वैयक्तिक लाभार्थ्यांची योजना आहे ही 30 लाखाचा प्रकल्प रक्कम आहे. प्रकल्प अहवाल त्याचा 30 लाखापर्यंत असतो आणि त्यामध्ये बांधकामाला परवानगी नाही का, फक्त पत्रा शेडसाठी दिला जातो आणि बाकीच्या मशिनरी अशा मिळून जर प्रोजेक्ट कॉस्ट 30 लाखपर्यंत होत असेल तर 10 लाख रुपये सबसिडी शासनाकडून त्याला मिळते प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेकडून. पूर्ण प्रस्ताव हा बँक निगडीत असल्यामुळं 90% बँक लोन हा कंपल्सरी आहे. आतापर्यंत लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेकडून 2 वर्षात ह्या योजनेला भरपूर प्रमाणात सहकार्य मिळालेलं आहे. त्याबद्दल सर्व लोकमंगल बँकेच्या सर्वांचा मी धन्यवाद देतो. तसेच ह्या योजनेमध्ये सगळ्यात कमी कागदपत्र, जर आपल्याला प्रकल्प अहवाल तयार करायचा असेल तर आपल्याला माहीत आहे की ज्या एखादा उद्योग आपल्याला चालू करायचा म्हणलं तर उद्योगाला माहितीपासून ते पूर्ण कर्ज प्रकरण करण्यासाठी जे डॉक्युमेंट गोळा करतात त्यांना माहीत होतं की किती डॉक्युमेंट लागतात, किती काय काय लागतंय, परत ते कागदपत्र गोळा करणे, परत ते बँकेत सादर करणे किंवा परत हेलपाटे, ह्याच्यामध्ये माणूस हैराण होऊन जातो. त्यांना ह्या असं वाटायला लागते शेवटी की आपल्याला काय म्हणून आपण या प्रक्रिया उद्योगामध्ये किंवा आपण या व्यवसायामध्ये पडणार आहे. तर तुम्हाला मी सांगतो, ह्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये कृषी विभागाकडून 30 जिल्हा संसाधन व्यक्तींची नेमणूक करण्यात आलेली आहे. ते प्रत्येक तालुक्यामध्ये आहेत. त्यांना फक्त तुम्ही जाऊन 7/12 किंवा जागेचा उतारा ह्या योजनेमध्ये तुम्हाला असं काय जमीनच असावी असं काही बंधन नाही. आपल्याला जागेचा पुरावा, Aadhaar card, PAN card, bank passbook एवढे 4 डॉक्युमेंट आणि स्वतःचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर एवढं जरी तुम्ही त्यांना दिलं त्या जिल्हा संसाधन व्यक्तीजवळ, तर पुढचा पूर्ण तुमचा प्रकल्प अहवाल हा त्या जिल्हा संसाधन व्यक्तीकडून तयार करून तो बँकेत सादर करण्यापर्यंतची प्रक्रिया पार पाडली जाते. परत तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही किंवा त्या कुठलाही डॉक्युमेंट परत सादर करावा लागत नाही. परत बँकेकडं तो प्रस्ताव जाऊन बँकेकडून तो प्रकल्प मंजूर झाल्यावर तुम्हाला शासनाकडून तुमची 35% सबसिडी जमा केली जाते, 35% व्यवसाय चालू झाल्यावर. आणि त्यानंतर सदर जो काय व्यवसाय तुम्हाला 3 वर्षानंतर तुम्ही यशस्वी दाखवल्यावर तुमच्या कर्ज खात्यामध्ये तो रक्कम सबसिडी रक्कम जमा केली जाते. असा वैयक्तिक लाभार्थ्यांचा प्रकल्प आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये आपल्याला काही व्यावसायिकांना आधी व्यवसाय चालू असतो, छोटा उद्योग असतो, 50 लाख 1 कोटीपर्यंत गुंतवणूक केलेला लहान उद्योग असतो, त्याला मोठा करायचा असेल तर सदर उद्योगासाठी पण आपल्याकडं कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर फंड म्हणून एक योजना आहे. त्यामध्ये ही एक कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर फंड, त्याचबरोबर मार्केटिंग अँड ब्रँडिंग पण एक आमच्याकडे घटक आहे. त्यानुसार आपल्याला पूर्व जो काय मोठा व्यवसाय चालू आहे त्याचं मार्केटिंग किंवा ब्रँडिंग, आता टीव्हीवर जाहिरात करायला चालती एखाद्या ह्याची, तशा प्रकारे मोठ्या प्रमाणात जर आपला व्यवसाय असेल, आपण नॅशनल लेवलला त्या उत्पादनाचं ब्रँडिंग किंवा मार्केटिंग करायचा आपला विचार असेल तर त्यामार्फत आपण करू शकतो मार्केटिंग अँड ब्रँडिंगमध्ये प्रस्ताव सादर करून. अशा या आमच्या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनांचे 3 घटक आहेत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. त्यासाठी डॉक्युमेंट अत्यंत कमी आहे. फक्त उद्योगांची निवड करताना वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी योग्य निवड करावी, कारण का आमच्या ह्या 3-4 वर्षात असं लक्षात आलंय की एखाद्या छोट्याशा गावात एकसारखेच एक 5-5 6-6 उद्योग छोटे छोटे व्हायला लागलेत. मग त्यांचा मार्केटिंगचा आणि विक्रीचा थोडा इश्यू झालेला आहे, मग बँकेचे हप्ते थटणे असं पण प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळं शेजाऱ्याचा जसा व्यवसाय चालू झाला आहे आपण तसाच बघू, त्यांना महिन्याला 3 लाख मिळायला लागले, आपल्याला पण मिळतील, असं करून 10-10 व्यवसाय एकाच गावात चालू व्हायला लागले आणि त्याचा मार्केटिंगचा इश्यू व्हायला लागला. कारण आपण मार्केटिंग एक तर ग्राम लेवलपर्यंत किंवा तालुका लेवलपर्यंत जास्तीत जास्त झालेली आहे, त्यापुढं आपण मार्केटिंग पण करू शकत नाही. नाहीतर मग तसा जर करायचं असेल तर उद्योग व्यवसाय जर एकत्रित करायचा असेल तर सर्व गावात जर एकसारखे उद्योग करायचा असेल तर तशा लाभार्थ्यांनी तुम्ही एखादी साखळी तयार करून तिथंच पूर्ण तुमच्या सगळ्यांचाच उद्योग ऑनलाईन करून त्याच्या मार्केटिंगचा पहिला प्रश्न सॉल्व्ह करा. कारण कुठलाही उद्योगाला मार्केटिंग हा सगळ्यात मुख्य उद्देश आहे. मार्केटिंग जोपर्यंत उद्योगाला बँकेकडून लोन दिलं जाईल, शासनाकडून अनुदान दिलं जाईल, पण मार्केटिंग ही स्वतःलाच करावी लागते. त्यामुळं उद्योगाची निवड करताना दुसऱ्याने केलंय म्हणून बघून करू नका. आपल्याला जो उद्योग किंवा ज्याची मार्केटिंग खरंच जमणार आहे, आपण ह्याच्यात आता पुढे जाऊ शकतो असं माहीत आहे. कारण मशिनरी किंवा उद्योग कसा चालवायचा ह्याची माहिती आपल्याला यूट्यूबवर एक 10 मिनिटं जरी बसलं तरी प्रत्येक मशिनरी तुम्हाला कळेल, प्रत्येक उत्पादन कसं बनवायचं कळेल, सगळी माहिती A to Z माहिती आहे. त्यासाठी कुठलाही लागणार नाही, फक्त मार्केटिंगवर जास्तीत जास्त भर द्या. आज मला ह्या कार्यक्रमासाठी इथं आमंत्रित केलं, आपणासमोर चार शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार आहे. धन्यवाद. मी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना येथे क्षेत्रीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. ही योजना सन 2020-21 पासून सोलापूर जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलेली आहे. ह्या योजनेमध्ये आजपर्यंत 1010 उद्योग यशस्वीपणे चालू झालेले आहेत. ह्या उद्योगामध्ये फूड प्रोसेसिंग म्हणजे खाद्य, अन्न आणि खाद्य जे काय खाद्यवस्तू आहेत त्याची प्रक्रिया करून त्याची विक्री करण्यासाठीचा हा उद्योग आहे. ह्या योजनेमध्ये जास्तीत जास्त आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये बेदाणा शेड, परत भाकरी, पापड, लोणचे, परत शेंगा चटणी असे उद्योगांचे ज्या काय घरगुती महिला लहान लहान छोटे छोटे उद्योग करतात त्यांना ह्या उद्योगामध्ये समाविष्ट केलेला आहे जास्तीच प्रमाणात. काही मोठे पण उद्योग आहेत. पहिल्यांदा मी तुम्हाला एक एक सांगतो की जी वैयक्तिक लाभार्थ्यांची योजना आहे ही 30 लाखाचा प्रकल्प रक्कम आहे. प्रकल्प अहवाल त्याचा 30 लाखापर्यंत असतो आणि त्यामध्ये बांधकामाला परवानगी नाही का, फक्त पत्रा शेडसाठी दिला जातो आणि बाकीच्या मशिनरी अशा मिळून जर प्रोजेक्ट कॉस्ट 30 लाखपर्यंत होत असेल तर 10 लाख रुपये सबसिडी शासनाकडून त्याला मिळते, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेकडून. पूर्ण प्रस्ताव हा बँके निगडीत असल्यामुळं 90% बँक लोन हा कंपल्सरी.